नमस्कार, मी swapna thorat पुन्हा एकदा तुमचं ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आपल्या सर्वांनाच माहिती की ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून संविधानाचा प्रत्येक भाग आणि त्यातील अनुच्छेद मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि अशाच पद्धतीची नवीन मालिका आपण आजपासून सुरू करत आहोत, ज्यामध्ये अत्यंत महत्त्वाचे इतिहासातले अशा पुस्तकांचा रिव्ह्यू किंवा त्याची मांडणी मी ह्या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यासमोर मांडणार आहे. तर या मालिकेची सुरुवात आपण एका अशा पुस्तकापासून करणार आहोत. ते पुस्तक फक्त प्रेरणादायी नाही, ते पुस्तक मोटिवेशनही देत नाही आणि ते पुस्तक आनंदही देत नाही, तर ते पुस्तक वाचताना अस्वस्थ वाटतं, कारण इथे कथा नाही, इथे अनुभव आहे. आणि त्या पुस्तकाचं नाव आहे Waiting for a Visa. हे पुस्तक बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे, पण ते स्वतःबद्दल बोलण्यासाठी नाही, तर ते समाजाबद्दल बोलण्यासाठी आहे. आज आपण या पुस्तकाचा साधं रिव्ह्यू नाही करणार, तर त्याचा अर्थ, त्याच्यावरचे आरोप आणि त्याची आजची गरज काय आहे ते समजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची मालिका तुम्हाला निश्चितच आवडेल आणि इतिहासातलं महत्त्वाचे पुस्तकं आपल्याला काय संदेश देतात, काय प्रेरणा देतात आणि त्यामागचा खरा इतिहास काय होता हे मांडायला मला तुमच्यासमोर निश्चितच आवडेल आणि तुम्हालाही ते जाणून घ्यायला आवडेल अशी आशा करते. आणि Waiting for a Visa या पुस्तकात नेमकं काय आहे हे आपण आता जाणून घेऊ. तर हे पुस्तक नेमकं काय आहे? हे आत्मचरित्र नाही, हे पुस्तक जीवनकथाही नाही, तर यात काही असे निवडक प्रसंग आहे जे बाबासाहेबांच्या आयुष्यात घडलेत. मग हे प्रसंग खास म्हणून निवडले गेलेत का आणि काय होतं त्याचं कारण? तर हे प्रसंग एक गोष्ट सिद्ध करतात, जातीय अन्याय हा योगायोग नाही, हा अपवाद नाही, तर ती व्यवस्था आहे. बाबासाहेब कुठेही म्हणत नाही माझ्यावर अन्याय झाला, ते फक्त म्हणतात हे घडलं. तर या पुस्तकामागचा लिहिण्याचा काळ आणि त्याचा उद्देश हे जाणून घेत असताना आपण म्हणू शकतो की 1935 आणि 36च्या सुमारास हे पुस्तक लिहिलं गेलं, जेव्हा बाबासाहेब राजकारणात सक्रिय होते. त्यावेळेस महाडचा सत्याग्रह देखील झाला होता, नाशिकचा सत्याग्रह झाला होता. पण बाबासाहेबांना त्यात एक गोष्ट लक्षात आली की लोक म्हणत होते की हे काही अपवादात्मक घटना आहेत, पण बाबासाहेब म्हणाले नाही, हे अपवादात्मक घटना नाही किंवा हा सत्याग्रह करणं किंवा हे घडणं अपवादात्मक नाही, म्हणून त्यांनी हे पुस्तक लिहिलं त्याला पुरावा म्हणून. या पुस्तकामध्ये बाबासाहेब आपल्या आयुष्यात घडलेल्या प्रवासाचा अनुभव, पाण्याचा अनुभव असे वेगवेगळे मुद्दे मांडतात, ज्यामध्ये आपल्याला पहिलाच प्रसंग बघायला मिळतो तो प्रवासावरचा अनुभव, ज्यामध्ये ते म्हणतात त्यात माणूस नाही तर जात दिसते. जेव्हा बाबासाहेब एका गावात जातात कामासाठी, सामान्य माणसाप्रमाणे, ते उच्च शिक्षित आहेत, परदेशी पदवी घेतलेले आहेत, पण जेव्हा गावात पोहोचल्यानंतर त्यांना कोणीही पाहत नाही, लोक विचारतात तुमची जात काय, आणि जेव्हा बाबासाहेब उत्तर देतात की महार, तेवढ्यात सगळंच बदलतं. बैलगाडी नाकारली जाते, राहायला जागा नाकारली जाते, पाणी नाकारलं जातं. इथे प्रश्न दारिद्र्याचा नाही, इथे प्रश्न शिक्षणाचा नाही, तर इथे प्रश्न आहे जन्माचा. या देशात तुमचं आयुष्य तुमच्या जन्मावर ठरतं. अजून एका प्रसंगामध्ये बाबासाहेब सांगतात की बाबासाहेब तहानलेले आहेत, जवळ पाणी आहे, विहीर आहे, पण पाणी मिळत नाही. का?
कारण त्यांचा स्पर्श होईल. इथे बाबासाहेब मोठा मुद्दा मांडतात, पाणी अपवित्र होत नाही, माणूस अपवित्र ठरवला जातो. हा प्रश्न स्वच्छतेचा नाही, हा प्रश्न श्रेष्ठत्वाच्या कल्पनेचा आहे. मग यामध्ये शिक्षण अपुरं का ठरतं? बाबासाहेब शिकलेले आहेत, पण अपमान थांबत नाहीत. इथे एक धक्कादायक सत्य बाबासाहेब सांगतात की शिक्षण व्यक्ती बदलू शकतं, पण समाज बदलतोच असं नाही. आजही हेच चित्र आहे. डिग्री आहे, पोस्ट आहे, पैसा आहे, पण आडनाव बदललेलं नाही, तर प्रश्न सुटतच नाही. हिंदू समाज रचनेवर थेट आरोप. हे पुस्तक कोणावर नेमकं टीका करतं का? एखाद्या माणसावर? तर नाही. हे पुस्तक धर्ममान्य सामाजिक रचनेवर आरोप करते. बाबासाहेब स्पष्ट आहेत, जर हा अन्याय धर्मग्रंथांनी मान्य केला नसेल तर तो इतकी शतकं टिकला नसता. प्रत्येक प्रश्न म्हणजे प्रश्न व्यक्तीचा नाही, प्रश्न रचनेचा आहे. मग यावर उपाय काय? बाबासाहेब काय मागतात? सहानुभूती नाही. दान तेही नाही. ते मागतात हक्क, कायदेशीर संरक्षण आणि समानता. आणि म्हणूनच संविधानातील अनुच्छेद 17 येतं, ज्यात मांडलं आहे अस्पृश्यतेचा अंत. हे पुस्तक संविधानाची गरज सिद्ध करतं. पण आजही हे पुस्तक इतकं का टोचतंय, इतकं का बोचतंय? आपण म्हणतो हे सगळं भूतकाळात होतं, पण आज ह्या पुस्तकाचा मांडणी करून उदाहरणं सांगून काय फायदा? पण आज जेव्हा घर भाड्याने देताना जात विचारली जाते, लग्न करतानाही जात पाहिली जाते, हिंसा आजही घडते, म्हणजे प्रश्न संपलेला नाही. Waiting for a Visa हा visa कुठल्या देशासाठी नव्हता, तो या समाजात माणूस म्हणून जगण्यासाठी होता. आणि प्रश्न असा आहे, आजही कुणाला visa लागतोय का या देशात माणूस म्हणून जगायला? या पुस्तकातले प्रसंग तुम्हाला अस्वस्थ करतील. काही ठिकाणी रागही येईल, काही ठिकाणी अपराधी पण जाणवेल आणि काही ठिकाणी मनात प्रश्न उभे राहतील की खरंच घडलं असेल का? पण इथे एक गोष्ट स्पष्ट आहे, हे प्रसंग बाबासाहेबांनी आपल्याला दुखवण्यासाठी लिहिलेले नाहीत, तर ते आपल्याला जागं करण्यासाठी लिहिलेले आहेत. हे पुस्तक भूतकाळ सांगत नाही, हे आपल्याला आरसा दाखवतं आणि आरसा नेहमीच अस्वस्थ करतो, कारण त्यात दिसणारं चित्र आपण टाळत आलो असतो. आजही प्रश्न असा आहे की आपण जातीबद्दल बोलणं टाळतोय का, की जात संपली असं समजून घेतोय? आपण बदल स्वीकारतोय की फक्त सोयीचं मौन पाळतोय? हे पुस्तक एक उत्तर देत नाही, तर ते एक प्रश्न आपल्यावर सोडतं आणि तो प्रश्न असा आहे, या देशात माणूस म्हणून जगण्यासाठी आजही कुणाला visa लागतोय का? ह्या पुस्तकाबद्दल इतकं जाणून घेतल्यानंतर तुम्हाला जर खरंच अस्वस्थ वाटत असेल तर एकदा तुम्ही Waiting for a Visa म्हणजेच विजाच्या प्रतीक्षेत हे पुस्तक अवश्य वाचा आणि बाबासाहेबांना आलेले ते अनुभव कशा पद्धतीचे होते आणि किती अंगावर काटा आणणारे होते हे जाणून घेण्यासाठी हे पुस्तक वाचा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये देखील सांगू शकतात. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे हा विचार तुमच्याबरोबर किती वेळ राहिला हे स्वतःला विचारा, कारण काही पुस्तकं वाचून संपत नाहीत, ती मनात घर करतात. तर हा होता Waiting for a Visa Doctor Babasaheb Ambedkar लिखित या पुस्तकाचा शॉर्ट रिव्ह्यू. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात अशाच एका महत्त्वाच्या पुस्तकासह, अशाच एका इतिहासातल्या घडामोडीसह. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.